अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. कमी कमी वेळात शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामीची नित्यसेवा कशी करावी आणि त्यांची अनुभूती कशी घ्यावी हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या घरात स्वामीचा छानसा फोटो किंवा मूर्ती आपण हे घेऊन या. मूर्तीपूजा करताना एक फूल स्वामींना अवश्य व्हावे. असे म्हणतात की स्वामींना झेंडूचे फूल खूप आवडतात किंवा झेंडूचे किंवा ते गुलाबाचे फूल आहे ना, ते पण स्वामींना खूप आवडतात. तर तुम्हाला हे कुठलीही फुलं जरी नाही भेटली तरी स्वामींना फक्त म्हणजे भाव महत्त्वाचा आहे, त्यामुळं तुम्ही कुठलेही फूल वाहिले तरीही चालेल. आणि फूल वाहताना तुम्ही तुमची एखादी जर इच्छा असेल तर तारक मंत्र अवश्य म्हणा. मूर्तीपूजा करताना मूर्तीला अष्टगंध नक्कीच लावा, कारण मूर्तीला कुंकू आणि हळद तुम्ही वाहू नका. स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत तुम्ही त्यांचा नक्कीच वापर करा. अष्टगंध आणि अत्तर एकत्रित करून जर स्वामींना टिळा लावला तर स्वामी महाराज नक्कीच प्रसन्न होतात. मूर्तीची स्थापना गुरुवारी सकाळी 10:30च्या आधी करा. स्थापना करायची म्हणजे मूर्ती किंवा फोटो एखाद्या विशिष्ट ठिकाणी ठेवा. नैवेद्य घरात केलेले अन्नपदार्थ किंवा दूध साखरेचा तुम्ही नैवेद्य दाखवून आरती म्हणू शकता. कारण तुम्हाला तर अगोदरच म्हणले स्वामींना भाव खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात जो काही कुठला पदार्थ कराल तो स्वामींना दाखवला तरीही चालेल. नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकेने म्हणजे तिसऱ्या बोटाने कुंकाचे बोट लावून नैवेद्य ठेवावा. बोट दाखवण्याआधी आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मुजरा करायला विसरू नये, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय आहे. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतरच घरातील इतर मंडळींनी तो ग्रहण करावा. सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेस नैवेद्य दाखवावा. रात्री जर ताजे जेवण बनवले नसेल तर गरम भात करून दूध साखर पोहे किंवा नुसता दूध भात ठेवला तरीही चालेल. नैवेद्य दाखवताना निरंजन तेवत असावे आणि अगरबत्ती लावलेली असावी, कारण नैवेद्य हा अग्नीच्या साक्षीने हा दाखवला जातो. रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ जप हा करावा. जपमाळ नसेल तर 20 मिनिटे हा जप अवश्य करावा किंवा तेही जमत नसेल तर रोज तुम्ही हिंडत फिरत किंवा घरातील कामे करत असाल तर जप केला तरीही चालेल. कारण आपण जप कसा करतो यापेक्षा आपण तो कोणत्या भावनेने आणि श्रद्धेने करतो हे महत्त्वाचं असतो. त्यामुळे तुम्ही 24 तास कुठल्याही अवस्थेत असाल तर तुम्ही जप हा अवश्य करावा. स्वामीचरित सारामृत या पुस्तकाचे रोज 3 अध्याय न चुकता वाचावे. जमत नसेल तर कोणत्याही वेळी एक वेळ ठरवून वाचा किंवा जर जमल किंवा तुम्हाला कुठलाही टाईम असेल किंवा तुम्हाला कुठलाही वेळ असेल त्यावेळेस तुम्ही वाचले तरीही चालेल. स्वामीचरित सारामृताचे अखंड पारायण करायला जमत असेल तरीही ते तुम्ही करा. रोज एकदा तरी तारक मंत्र अवश्य म्हणा आणि रोज 3 माळे, रोज 11 माळी आणि 3 अध्याय हा स्वामीचरित सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी हा नित्यनियम किंवा नित्यसेवा तुम्ही करायला विसरू नका.
तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.